नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. आणि मित्रांनो, आपली बॅच नंबर ही बेचाळीसावी आहे आणि याच्यामध्ये आपला आठशे पक्षी होता मित्रांनो. तर याच्यातला पक्षी आपण विक्री केलेला आहे. आता फक्त याच्यामध्ये आज हा चाळीस दिवसाचा पक्षी आणि एक पन्नास ते साठ मादी शिल्लक आहे मित्रांनो. आणि आज चाळीस दिवसाची, त्याचं वजन अर्धा किलोच्या आसपास आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपली विक्री चालू आहे. याच्यामध्ये एक दहा पंधरा नर आहे, बाकीची मादी मित्रांनो. याची विक्री चालू आहे. कोंबड्या अंड्यासाठी एकदम खास आहेत, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कारण आपला एकाच टायमाला आपला अकराशे पक्षी विक्री केला आपण मित्रांनो. त्याच्यातला हा राहिलेला पक्षी आहे, पाहू शकता याच्यामध्ये नरसुद्धा आहे. तर पहा, कोणाला जर कोंबड्या पाळायसाठी घ्यायच्या असतील तर एक पन्नास ते साठ पासष्ट नर मादी शिल्लक आहे मित्रांनो. आणि मादी एकदम फ्रेश आहे, टॉप क्वालिटीची मादी आहे, पाहू शकता. कुठंही बोंडी वगैरे तसला काही प्रकार नसतो आपल्याकडे. आणि काही याच्यात एक पाच सहा पक्षी बारीक आहेत मित्रांनो, हे दोनशे अडीचशे ग्रॅमच्या आसपास आहेत ते, पण ते फक्त पाच सात आहेत. बाकीचा सगळा पक्षी मित्रांनो चारशे पाचशे ग्रॅमच्या मापात आहे. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर आपली विक्री चालू आहे. आपण स्क्रीनवर नंबर दिला आहे मित्रांनो, येताना कॅरेट घेऊन या, कारण आपण कुठेही पोस्ट डिलिव्हरी देत नाही. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटी कावेरी पिल्ले आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm हे आमच्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.